पत्रकार परिषद बोलवली, त्या पत्रकार सगळे उपस्थित राहिले, त्यांच्या मनापासून आम्ही आभारी आहे. पत्रकार परिषद घेण्यामागचा एकच हेतू आहे का आमचा हा नवीन वर्ष सात जुलै आषाढी बीज हा नवीन वर्षाचा प्रारंभ होत आहे. त्या नवीन वर्षाच्या निमित्ताने सर्वप्रथम मी ठाणेकरांना, माझ्या बंधू भगिनींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष संपूर्ण ठाणेकरांना सुखमय समृद्धिमय जावं ही आई जगदंबेकडे प्रार्थना करतो. सदर हा कार्यक्रम हा गेली सतत सतरा वर्ष मी ठाण्यात राबवत आहे आणि ठाण्यात मोठ्या संख्येने कच्छमधनं आलेले कच्छी, वागड, पटेल, लोहाणा हा समाज बहुसंख्य इथं राहत असतात. मला गेल्या दोन हजार साली कच्छी शक्ती पुरस्कार मिळाला. त्यावेळी माझ्या मनात आला का आपण पण असं ठाण्यात असा कार्यक्रम राबवावा, म्हणून दोन हजार सहापासून मी कच्छ पागडी कोणासिरे हा कार्यक्रम राबवत आहे आणि आता दोन हजार तेवीसपर्यंत विविध क्षेत्रात ज्यांनी नैपुण्य दाखवलं आहे अशा पंच्याऐंशी लोकांना मी पागडी देऊन सन्मानित केलेलं आहे. हे वर्ष अठरावं आहे. ह्या वर्षी ज्यांनी विविध क्षेत्रात भरीव कामगिरी केलेली आहे त्यांना मी पागडी देऊन सन्मान करणार आहे. ह्यावेळी आमच्याकडे सत्तर ते ऐंशी अर्ज आलेले होते, त्यापैकी आम्ही सहा अर्ज निवडून सहा लोकांना पागडी देऊन सन्मानित करणार आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आत्ताच ठाण्याचे निवडून आलेले खासदार नरेशजी म्हस्के, कल्याण डोंबिवलीचे श्रीकांतजी शिंदे, तसेच कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले निरंजन डावखरेजी, संजय केळकरजी, प्रतापजी सरनाईक,
साठी ठाण्याचे
रवी पाठक.
रवींद्र पाठक हे, तसेच आमचे समाजाचे दीपकभाई बेदा, दीपकभाई बेदा, जितेंद्र मेहता, तेव्हा मनोज शाह टिपटॉपवाले हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्या हस्ते जे आम्ही सहा लोक निवडलेले आहेत त्यांना पागडी देऊन त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि ह्या सत्कारापूर्वी आम्ही आमचा कच्छचं नृत्य म्हणजे कच्छी डायरो हा तीन तास उत्सव साजरा करणार आहोत.
ठाणेकर नागरिकांना आवाहन करा, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा.
हां, तरी ह्या हा जो कार्यक्रम आम्ही जो राबवत असतो तर ठाण्यातली जे आमचे कच्छी, वागड, पटेल, भानुशाली, लोहाणा हा समाज आतुरतेने दरवर्षी ह्या कार्यक्रमाची वाट बघत असतो आणि ह्या कार्यक्रमाला ह्या वर्षी कुणाला पागडी देऊन सन्मानित करणार आहे त्याची वाट बघत असतो. तरी मी सगळ्या आपल्या कच्छी पटेल बांधवांना पुनश्च नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त या कार्यक्रमाला उपस्थित राहावा हे आवाहन करतो.